दरोड्याच्या तयारीत असलेल्या तिघांना पोलिसांनी पकडले. संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारी गस्त घालत असताना चार चाकी गाडी कवठे कमलेश्वर रस्त्यावर वेगानं जाताना दिसली. संशय आल्याने पाठलाग करून गाडी थांबवली असता त्यात 5 जण गावठी कट्टा घेऊन दरोडा टाकण्याच्या उद्देशाने जात असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. तिघे ताब्यात आले तर दोघे पळून जाण्यात यशस्वी झाले. त्यांच्यावर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रात्री पोलिसांचे वाहन गस्त घालत होते. पहाटेच्या वेळी पोलिसांचे वाहन निळवंडेहून वडगाव पानकडे जात असताना चालक पोलीस हवालदार SP Jaybhay यांना कवठे कमळेश्वर रस्त्याने इंडिका कार MH 23 E 6847 वेगाने जात असल्याचे दिसले. त्यांना संशय आल्याने त्यांनी त्या कारचा पाठलाग केला. गाडीला थांबवून चौकशी केली असता वाहनाची झडती घेतली असता त्यात एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल, 4 जिवंत काडतूस, कोयता, मिरचीपूड, 4 मोबाईल मिळून आले. अधिक चौकशी केली असता हम रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या या चालकांनी बाजूला लावल्यानंतर त्यातून डिझेल चोरी केले करत असल्याबाबतची कबुली दिली आहे. ललित अनिल थोरात वय 24, राहणार थोरात वस्ती, वडगाव पान, तालुका संगमनेर. किरण संजय काळे वय 19, राहणार माळेगाव हवेली, तालुका संगमनेर आणि गणेश चंद्रभान गायकवाड वय 26, राहणार खांडगाव, तालुका संगमनेर या तिघांना ताब्यात घेण्यात आले. इतर 2 साथीदार तेथून पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलीस हवालदार जायभाय यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.